श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी गुरुपौर्णिमा 21 जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि 18 पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत 1000 पटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्ती करता की आपल्या मनोकामना पूर्ती करता काही उपाय केले तर ते लगेचच आपल्याला शुभफल प्रदान करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक नारळाचा सर्वात प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो ती पूर्ण होतेच होते, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन आपली चौबाजूने प्रगतीही होत असते. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर वेदव्यास यांची विधिवत पूजाही करायची. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे गुरु म्हणजे स्वामी महाराजांची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची. जर तुमच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा घालू शकतात, किंवा तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या आणि त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्या. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा. जसं की स्वामी महाराजांना चाफ्याची फुलं अतिशय प्रिय, त्यांना नैवेद्यामध्ये तुम्ही बेसनचे लाडू दाखवू शकता. त्याचबरोबर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता. तुम्ही घेवड्याच्या भाजीचा नैवेद्यसुद्धा आवर्जून गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी महाराजांना दाखवायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची. त्याचबरोबर तुम्ही ज्या पण सेवा करत असेल, जसं की तुम्ही तारक मंत्राची सेवा करत असेल किंवा तुम्ही गुरुचालिसाचं पठण करत असेल, तर ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतरच आपल्याला उपाय हा करायचा आहे. कारण गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व जे आहे ते एक सहस्त्रपटीने कार्यरत असतं आणि अशा वेळीमध्ये जर आपण काही उपाय केले तर आपल्याला केलेल्या उपायाचं अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. हिंदू पूजेमध्ये नारळाला विशेष महत्त्व दिलं जातं. कोणतीही पूजा नारळाशिवाय पूर्ण मानली जात नाही. एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. हे नारळ सहजपणे मिळत नाही. 1000 नारळांमध्ये एखादा नारळ असा असतो. ज्या घरामध्ये एकाक्षी नारळ असतो तेथे लक्ष्मी स्वतः निवास करते, अर्थात धन आणि सुखसंपत्तीची कमतरता राहत नाही. हे नारळ दिसायला सामान्य नारळाप्रमाणे दिसतात, परंतु यावर डोळ्यासारखा एक चिन्ह असतो. बघा, मी स्क्रीनवर तुम्हाला नारळ दाखवलेला आहे, त्याप्रमाणे हा नारळ दिसतो. यामुळे याला एकाक्षी नारळ म्हणतात. हे नारळ घरात ठेवल्याने विविध प्रकारच्या अडचणींपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. ज्या घरामध्ये एकाक्षी नारळाची नियमित पूजा होते त्या घरावर तांत्रिक क्रियांचा प्रभाव राहत नाही. कुटुंबातील सदस्यांना मान, सन्मान, प्रतिष्ठा आणि यशाची प्राप्ती होते. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी एकाक्षी नारळ आपल्या घरी घेऊन यायचा आहे. आता हा नारळ तुम्हाला कुठे मिळेल, तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे सुद्धा तुम्हाला भेटेल, किंवा ऑनलाईनसुद्धा हा एकाक्षी नारळ जो आहे भेटला जातो, किंवा जिथे नारळ विकले जातात, मोठ्या प्रमाणामध्ये नारळ विकले जातात, त्यांना तुम्ही सांगितलं की बाबा मला एकाक्षी नारळ पाहिजे, तर ते तुम्हाला आवर्जून देतील. आपल्या सामान्य नारळापेक्षा हा नारळ जो आहे तो महाग विकला जातो, पण हा नारळ जर तुम्हाला भेटला तर अजिबात सोडू नका. ज्यावेळेस पण तुम्हाला भेटेल तो घरी आणून ठेवा आणि विशेष तिथीला आपल्याला त्या नारळाची स्थापना जी आहे ती आपल्या घरामध्ये करायची असते.
हा नारळ आपल्या घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला ह्या नारळाला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये एक पाट ठेवायचा, त्यावर लाल वस्त्र ठेवून द्यायचे आणि त्यावर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा एकाक्षी नारळ जो आहे तो ठेवायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्याचा गंध तयार करायचा आणि ह्या नारळावर आपल्याला जे आहे एक स्वास्तिक काढून घ्यायचं आणि त्यानंतर त्या नारळाला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहेत. त्यानंतर आपल्याला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं, त्याचबरोबर 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण हे करायचं आहे. त्यानंतर हा नारळ जो आहे तो संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही उठल्यानंतर स्नान करायची आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर जे आहे ज्या लाल कपड्यामध्ये आपण हा नारळ ठेवलेला आहे त्या लाल कपड्यामध्येच त्या नारळाला आपल्याला बांधायचं आहे, म्हणजे त्याची एक पोटलीही तयार करायची. आता हा नारळ तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवतो, तुमची तिजोरी असेल किंवा कपाट असेल त्याच्यामध्ये ठेवलं तरीही चालणार आहे. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय आहे. हा नारळ आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होत असतात. त्याचबरोबर आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला मान, सन्मान, प्रतिष्ठाही प्राप्त होत असते. त्याचबरोबर आपल्या धनामध्ये वाढच होत जाते. आपली तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. एवढा प्रभावी असा हा उपाय आहे. आता बरीच लोकं सांगतील आम्हाला एकाक्षी नारळ नाही मिळाला, मग आम्ही काय करायचं? मग तुम्ही जो पण पूजेला नारळ घेतात तो तुम्हाला घ्यायचा आहे. तो नारळ घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर जो आहे तो नारळ आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा. त्या नारळाला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे. संपूर्ण दिवसभर तो नारळ आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा आणि संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते त्यावेळेस तो नारळ आपल्याला तिकडनं उचलायचा आहे. हा संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचा आहे. त्या नारळावर आपल्याला 3 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्या वड्या ज्या आहेत त्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला माता महालक्ष्मीचा जो पण तुम्हाला मंत्र येतो त्या मंत्राचा जप हा करायचा आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा. पुन्हा तो नारळ आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा आहे. अशा रीतीने दररोज तुम्हाला गुरुपौर्णिमेपासून येणाऱ्या अमावास्यापर्यंत दररोज हा उपाय जो आहे तिने सांजेच्या वेळेस करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट ही नष्ट होऊन तुम्हाला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.